समुहदर्शक शब्द. एकापेक्षा अधिक वस्तू, प्राणी, व्यक्ती यांच्या समूहाला दर्शवण्यासाठी ज्या शब्दाचा वापर केला जातो त्या शब्दाला समुहदर्शक शब्द असे म्हणतात. समूह म्हणजेच वस्तू असू शकतात एकत्र आलेल्या, प्राणी असू शकतात किंवा व्यक्तीचा समूह असू शकतो आणि त्यासाठी एखादा शब्द बोलला जातो, त्याला समुहदर्शक शब्द असे म्हणतात. काही समुहदर्शक शब्द आपण पाहूया. चला, आंब्याच्या झाडाची म्हणजेच आंब्याच्या झाडाचा जो समूह असतो त्याला आमराई किंवा राई म्हणतात. उंटाचा किंवा लमानाचा त्याला तांडा म्हणतात. उतारूची त्याला झुंड किंवा झुंबड म्हणतात. उपकरणांचा संच म्हणतात त्याला. उसाची मोळी, करवंदाची जाळी, काजूची किंवा माशाचे गाथन, किल्ल्यांचा जुडगा, कलिंगडांचा ढीग, केसाचा पुचका, केळ्यांचा घड किंवा लोकर, खेळाडूंचा संघ, गवताचा भारा, गवताची पेंडी किंवा गंजी, गाईगुरांचे खिलार, गुरांचा कळप, चोरांची किंवा दरोडेखोरांची टोळी, घरांची चाळ, चकत्यांची चढत, जहाजाचा काफिला, तारकांचा पुंज, ताऱ्यांचा पुंजका, द्राक्षांचा घड किंवा घोस, दुर्वाची जुडी, ढगांचा घनमंडल, धान्याची रास, नाण्याची चढत, नारळांचा ढीग, नोटाची थप्पी, नोटाचे पुडके, पक्ष्यांचा थवा, प्रवाशांची झुंबड, प्रश्नपत्रिकांचा संच, पाठ्यपुस्तकांचा संच, पालेभाजीची गड्डी किंवा जुडी, पिकत घातलेल्या आंब्याची अडी, पुस्तकांचा किंवा वह्याचा गठ्ठा, पोत्याची थप्पी, फळांचा घोस किंवा ढीग, फुलझाडांचा ताटवा, फुलांचा गुच्छ, बांबूंचे बेट, भाकऱ्यांची किंवा रुपयाची चवड, मडक्याची उतरंड, मातीचा ढिगारा, माणसाचा जमाव, मुलांचा घोळका, मुंग्यांची रांग, मेढ्यांचा कळप, यात्रेकरूंची जत्रा, लाकडाची मोळी, वस्तूचा संच, वह्याचा गठ्ठा, वानराची टोळी, वाळूचा ढीग, वारकऱ्यांची दिंडी, वाद्याचा रुंद, विटांचा ढीग, विद्यार्थ्याचा गट, विमानाचा ताफा, वेलीचा कुंज, साधूचा जथ्था, सैनिकांचे पथक, पलटण किंवा तुकडी, शिक्षकांचा रुंद आणि हत्तीचा कळप. अशा प्रकारे वस्तू व्यक्तीच्या समूहाला, वस्तू असेल, प्राणी असेल आणि व्यक्ती असेल यांच्या समूहाला समुहदर्शक शब्दाला ज्या शब्दांचा वापर केला जातो त्या शब्दाला समुहदर्शक शब्द असे म्हणतात. काही आपण समुहदर्शक शब्द पाहिलेले आहेत. Thanks for watching.